नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, STने मोफत प्रवास करायचा आहे तर आताच काढून घ्या हे कार्ड, तेव्हाच मिळेल मोफत प्रवास. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा STकडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना STमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्य आणि गरिबाचे दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे. ग्रामीण भागात ST प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो. सर्वांच्या सुखादुखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या STला सर्वसामान्यांची Lalpari असे नाव दिले आहे. स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे STने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळेच आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी ST महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात. राज्य शासनाने 75 वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे STचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा STकडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना STमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याने निदर्शनास आले आहे. काही प्रवासी खोटे कागदपत्रे सादर करून STने मोफत किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे आढळून आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे देखील तुम्ही आता हे स्मार्ट कार्ड डाउनलोड करू शकता. यापुढे ज्या प्रवाशांकडे हे स्मार्ट कार्ड नसेल त्यांना STचा प्रवास सुविधाचा लाभ मिळणे अवघड होणार आहे. हे कार्ड काढण्यासाठी 31 जूनपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढून घ्या. हे कार्ड काढणे खूप सोपे असून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा ही प्रोसेस करू शकणार आहात. काय कागदपत्रे लागणार आहे? तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी खोटी मतदान कार्ड किंवा खोटे आधार कार्ड दाखवून अनेक नागरिक प्रवास करत असल्याचं आढळल्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे सर्व नागरिकांना आवाहन केले आहे. जे नागरिक यासाठी पात्र असतील त्यांनी आपले कार्ड आताच काढून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला हे लाभ घेता येतील. 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र यापैकी कोणतेही एक ओळखपत्र दाखवल्यास शून्य मूल्यवर्गाचे तिकीट देऊन मोफत प्रवास करू शकतात. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे जारी केलेले कोणतेही कार्ड आणि ओळखपत्र कंडक्टरला दाखवून ज्येष्ठ नागरिक प्रवासाला लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.